हॅलो, नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सकाळी आता माझी चालली आहे आवरण्याची घाई. तर सकाळी आपला डबा वगैरे असतो, त्यापूर्वी मी माझं सगळं काही मेकअप वगैरे थोडीशी तयार होते. जास्त काही नाही, पण आपण देवपूजा स्वयंपाक वगैरे करताना आपलंही नीटनेटकेच आवरावा. तर माझी सकाळी माझं आवरल्यानंतर घराबाहेर छोटीशी रांगोळी काढली. तर मी पहिले ना काही करायची की सईच्या पप्पांचा डबा वगैरे, सईचे पप्पा ड्युटीला गेले का मग रांगोळी काढायची. पण मला एका ताईंनी सांगितलं होतं की म्हणजे आपल्या घरातलेलं पुरुष व्यक्ती जेव्हा घराच्या बाहेर म्हणजे घराच्या बाहेर जेव्हा कामाला जातात त्यापूर्वी रांगोळी काढायची, तर ते गेल्यानंतर काढायची नाही. तर अशा प्रकारे मी तेव्हापासून आहे ना तर म्हणजे वेळ काढून मी सकाळीच काढते. बाहेर तुळशी ठेवली आहे, तर तुळशीला ना पाणी घालून अगरबत्ती वगैरे लावते, पूजा करते आणि छान मस्त आपली रांगोळी वगैरे काढल्यानंतर अंगणातही छान मस्त वातावरण तयार होतं. आणि आज पूर्णपणे ढगाळ वातावरण होतं. पाऊस येण्याची तर मोठी होती, तर पाऊस तर येणारच, कारण गरमी पण खूपच होती. तर आता माझी मी डब्याला लागली आहे. आज मस्तपैकी आपल्याला शिमला मिरची करायची आहे, कारण आज रविवार आहे, मामांना उपवास असतो. आज फक्त सईच्या पप्पांपुरताच डबा करायचा होता, कारण आम्हीही मस्त तांदळाचे नंतर पराठे करणार होतो. त्यामुळे म्हटले चला फक्त सईच्या पप्पांपुरताच डबा आणि सईसाठी पोळी करायची होती. तर थोडीशी दोन शिमला मिरची घेतल्या, तर कारण त्यामध्ये भरपूर सारा कांदा घातल्यानंतर शिमला मिरचीला अजून जास्त टेस्ट येते. तर भरपूर कांदा परतत ठेवला, इकडे शिमला मिरची वगैरे सगळं काही कट वगैरे करत होते. अशी माझी सकाळची धावपळ असते. तर आज तुम्हाला माझं सकाळी 6 वाजेपासून 10:30 10 वाजेपर्यंतचं रूटीन तुमच्यासोबत शेअर करते. तर बऱ्याच ताईंना मला प्रत्येक म्हणजे गोष्टीमध्ये मला काही ना काही सांगत असतात, मदत करत असतात, कारण तुमच्याच कमेंट वाचून आहे ना मी काही काही शिकते. कारण म्हणजे मलाही म्हणजे माझं वय कमी असल्याने मलाही जास्त अनुभव नाही ना, आणि असेच मला कमेंट करत जा आणि असेच मला आहे ना म्हणजे मी काही चुकले ना तर मला असेच कमेंटद्वारे सांगत जा, म्हणजे मीही शिकेल. तर तुमच्याकडूनही मला भरपूर असं शिकायला भेटतं. बरेच ताई ना मला वेगवेगळी माहिती देत असतात आणि खरंच मलाही खूप छान वाटतं. तर असेच मला कमेंट करत जा आणि असेच मला सांगत जा. तर तुमच्याकडून मी खूप काही गोष्टी शिकले. आणि आता माझे सगळं म्हणजे डबा वगैरे भाजी वगैरे टाकली होती, म्हणजे कांदा परतत होता तोपर्यंत आपली रात्रीची भांडी असतात ना ती सगळी काही मी लावून देते.
तर बऱ्याच त्यांनी काल खूप छान छान कमेंट केल्या, म्हणजे मला खूप आपली यूट्यूब फॅमिली खूप गोड आहे आणि खूप छान छान कमेंट करत राहते. तर एका त्यांची तसेच ना म्हणजे कमेंट आहे की तू ते बॅकग्राऊंड म्युझिक टाकते ना बॅकग्राऊंडचं, ते चेंज कर. पण करणार आहे, पण थोडं शोधायला वेळ जातो ना हो, तर ते कॉपीराईटही नसलं पाहिजे ना सॉन्ग, त्यामुळे तर लवकरच चेंज करल, पण थोडे दिवस म्हणजे समजून घ्या ना. तर आमच्या मागे थोडीशी धावपळ चालू आहे, थोडंसं काम आहे, त्यामुळे मला शोधायलाही वेळ भेटत नाही. त्यामुळे तुम्हाला बघा 2 दिवसापासून व्हिडिओही लेट येत आहे. तर थोडंसं माझं काम निघाले, तर काही काम निघाले तर तुम्हाला लवकरच समजणार आहे. आणि आपल्या म्हणजे एका ताईंची कमेंट होती की इडलीसाठी तू कोणतं तांदूळ वापरलं, तर आपलं रेशनचं तांदूळ असतं ना, त्याची इडली, पराठे, डोसे सगळं खूप छान आणि मस्त होतं. तर मी ना आपले रेशनचेच तांदूळ यूज केले त्याच्यासाठी. माझा डबा वगैरे झाला, पोळ्या वगैरे झाल्या आणि आई ना सई उठलेली होती आणि सईला उठल्या उठल्या पाणी लागतं पिण्यासाठी. आणि खरंच हे चांगले, उठल्यानंतर आहे ना आपण म्हणजे पारुशा याच्यातच आहे ना आपण थोडंसं का होईना पाणी प्यायचं, त्याने आपले ना पचनक्रियाही सुधारते. आणि सईला ती सवय लागली आहे, सई आहे ना उठल्यानंतर तिला पहिले पाणी लागतं, नंतर सू करायला जाते, ब्रश वगैरे करतं, हे सगळं ती नेहमी करत असते. म्हणजे सगळं काही तिला आता म्हणजे एकदा सांगितलं ना तिचं बरोबर सगळं लक्षात राहतं. आणि त्यानंतर आपला डबा वगैरे झाला आणि त्यानंतर आपली किचन क्लिनिंग. किचन क्लिनिंग म्हणजे माझा आवडता छंद. तर नेहमी मी किचन क्लीनच करते नेहमी, म्हणजे थोडं मी काही आवरलं ना, थोडी भाजी वगैरे केली ना, पुन्हा सगळं मी किचन क्लीन करते. हा माझा खरंच आवडता छंद म्हणायलाही हरकत नाही. तर आज म्हणजे रात्रीचं मी सगळं वॉश वगैरे केलं होतं, त्यामुळे आता फक्त कपड्याने स्वच्छ केला. तर मिस्टरांचा डबा वगैरे भरून दिला आणि इकडे अजून म्हणजे पापडाची चटणी वगैरेही देते मी एका डब्यामध्ये, ती बनवायची होती. तर अशा प्रकारे माझं सकाळचं रुटीन असतं. आणि लगेच आहे ना मी सगळे काही स्वयंपाकाचे भांडे असतात ना ते सगळे काही लगेच आहे ना घासून ठेवते, म्हणजे नंतर आहे ना जास्त किचनवर पसाराही दिसत नाही ना. थोडेसे भांडे, त्यानंतर किचन पूर्ण क्लीन झाल्यानंतर सगळ्यांसाठी चहा ठेवते. तोपर्यंत सगळ्यांचा ब्रश वगैरे काही अंघोळी वगैरे सगळ्यांचं काही ना काही चालूच असतं. आणि सई पण उठलेली असते, सईलाही सकाळी मस्त फ्रेश, तर माझ्याकडे काही सकाळी उठून लगेच येत नाही. मी डबा वगैरे करता करता तिचा मस्तपैकी ती खेळते, तिचं सू वगैरे सगळं काही होऊन जातं. त्यानंतर ती ब्रश करते. असं सईचंही सकाळचं रुटीन असतं. आणि माझं माझं काम होईपर्यंत ती माझ्याकडे येत नाही. जेव्हा माझं काम होतं ना तेव्हाच ती माझ्याकडे येते, तोपर्यंत ती मस्त खेळते. आणि तिला पण सकाळी आम्ही मस्तपैकी चहा, दूध, पोळी असं देतो आणि ती मस्त खाते. कारण रोज रोज पण बिस्किट देणं लहान मुलांना चांगलं नसतं, तर कधीतरी आम्ही देतो तिला चहा बिस्किट, नाही तर पोळीच देतो. पोळीने कसं मुलांचे म्हणजे त्यांनाही ताकद येते आणि पोळीही जाते शरीरामध्ये. लहान मुलांना असं कसं खाण्याचं खूप नाटकं करतात, त्यामुळे त्यांना थोडंसं. Good morning Sai.
तुझी झोपा झाली? आमची सई आता उठली आहे, आता ब्रश करणार आहे. हो ना सई? ब्रश करणार आहे का आता तू? कुठे आहे तुझा ब्रश? ब्रश
धुवायचंय.
धुवून घ्यायचे आहे का? ओके ओके, घशा दात घशा, मग ब्रश करा मग.
तिकडे धुवून.
तर बघितले ना, बऱ्याच त्यांना ना सई खूप आवडते. आणि एक ना म्हणजे तर त्यांचं नाव माहीत नाही, पण त्या सुरतच्या आहे त्या ताई. तर त्यांना आहे ना त्यांना खूप जास्त सई आवडते. प्रत्येक कमेंटमध्ये त्यांनी ना म्हणजे सईबद्दल प्रत्येक कमेंट त्यांची सईबद्दल असते. तर मलाही करतात, पण त्यांना सई जास्त म्हणजे एकदम गोड, त्यांच्या परीसारखे वाटते त्यांना. तर खरंच thank you so much. आणि आता सगळ्यांसाठी मस्त चहा ठेवला आहे आणि ती गेली होती बाहेर ब्रश करायला. तिचं नो टेन्शन, म्हणजे ती ती अजिबात तिचा त्रासच नाही असं म्हटलं तरी चालेल. तर आपली सकाळची धावपळ प्रत्येक म्हणजे प्रत्येक त्यांची असेल. तर डबा वगैरे मी बॅगमध्ये वगैरे ठेवला. त्यानंतर थोडीशी आपली हॉलची झाडझटक वगैरे करते. पण सकाळी माझं पूर्ण मी पहिले किचनच क्लीन करते, त्यानंतरच हॉल आणि बेडरूम करते. कारण आपले म्हणजे घरामध्ये सगळ्यांची तयारी चालू असते, मिस्टरांची ड्युटीला जाण्याची तयारी चालू असते, त्यामुळे मी हॉल वगैरे आणि बेडरूम तर नंतरच निवांतपणे आवरते. तर ते ड्युटीला गेल्यानंतर. तर इकडे आपले डबे वगैरे थोडीफार धूळ बसलीच असते कुठून ना कुठून, म्हणजे विंडोमधून धूळ येते दिवसभर. आता सध्या थोडी कमी झाली आहे, कारण वातावरणच असं आहे ना पावसाचं, तर थोडी धूळ कमी झालेली आहे. तर आता सगळ्यांसाठी म्हणजे डबे वगैरे पुसले गेले, सगळ्यांसाठी मस्त चहा ठेवला. तर सगळ्यांचं आवरलं गेलं होतं. तर इकडे आपली सई पण मस्त ब्रश करून आलेली होती आणि तिलाही आता चहा पोळी देणार. त्याच्यामध्ये म्हणजे जास्त चहा नाही देत, दूधच जास्त राहतं. तर ती माझी सँडल बाहेर होती, मला दाखवायला घेऊन आली होती. त्यानंतर मी घरातमध्ये ना घर आवरण्यापेक्षा बाहेरचं ना सगळं काय आवरून घेते. नंतर कपडे वगैरे वॉश करून घेते आणि कपडे वॉश करण्यापूर्वी व्हिडिओ एडिटिंग असते. तर अर्धा तास ना सईला आई बाहेर घेऊन जातात, कारण सईचा आवाज येतो ना कधी कधी. तर सईचा आवरता आंघोळ वगैरे होताना मी माझं पूर्णपणे व्हिडिओ मी ना एडिट करून घेते. त्यानंतर तो तुमच्यापर्यंत, म्हणजे कारण आहे ना व्हिडिओ एडिट करायला पण आहे ना आपला अर्धा एक तास जातो. त्यानंतर तो सेव्ह करायचा, तो नंतर तो यूट्यूबला डाऊन म्हणजे टाकायचा. तर म्हणजे कधी कधी आता पावसाचं वातावरण आहे, लाईट जातात, रेंज नसते, त्यामुळे तो तुम्हाला थोडासा लेट येतो आहे. त्यामुळे मी सकाळी ना माझा डबा वगैरे झाल्यानंतर पहिले माझी एडिटिंग असते, नंतर तो मी यूट्यूबला टाकला जातो. तो आता बघा 1-1:30 वाजताच माझा व्हिडिओ येतो, कारण ना खूप जास्त लाईटी जाते आणि लाईटी गेल्या का आपलं नेट बंद होतो आणि फोनच्या नेटवर काही एवढं आपला व्हिडिओ अपलोड होत नाही. त्यामुळे अपलोडिंगला पण टाईम होतो, कारण रेंज राहत नाही अशा वातावरणामध्ये. आणि हे बघा माझ्या मी हॉलमध्ये तो आपल्या पिकॉकचा आपलं कर्टन लावलं आहे ना, छान दिसतोय ना, तर खरंच मस्त दिसतोय. आणि आईने देवपूजा वगैरे सगळं काही केली आणि खरंच हा दिवा मला ना खूप म्हणजे असं एकदम मन प्रसन्न करणारा असं असं प्रकाश देतोय ना, किती छान वाटतंय ना, तुम्हालाही छान वाटत असेल ना. आणि आता चला आपल्या मेकअपच्या वस्तू, वटपौर्णिमेला मेकअप केला, खूप सारा पसारा झाला, आता सगळं काही क्लिनिंग करायची.
तर वटपौर्णिमेच्या दिवशी मी मेकअप केला आणि मेकअपसाठी मम्मीकडे गेले होते, कारण तिथंच पूजा केली ना. आणि इथे ना मी बोलते पण ना पाऊस येत होता पण खूप आवाज येत होता, त्यामुळे मला आवाज म्यूट करायला लागला आहे, कारण खूप म्हणजे आवाज येत होता पत्र्याचा ना, पाऊस पडल्याचा. म्हणून मी म्हणजे सकाळी 12-1च्या दरम्यान खूप जोरात पाऊस आला आहे, तुम्हाला थोडं व्हिडिओमध्येही शेअर केलेलं आहे मी, त्यामुळे हा सगळं मला म्यूट करायला लागलं. तर सगळं म्हणजे हार वगैरे सगळं काही. आणि लहान मुलं घरात असल्या का लहान मुलं आपलं मेकअपचं एकही वस्तू व्यवस्थित ठेवत नाही. तर सगळा काही पसारा माझा मेकअपच्या वस्तूंचा सगळा काही झालेला होता, कारण मी हे सगळं बाहेर काढलेलं होतं. नाही तर ना म्हणजे आपल्या कपाटामध्ये मी एकदम म्हणजे आत ठेवून देते सगळं काही, कारण लहान मुलं घरात असले का बऱ्याच त्यांची लहान मुलं असतील तर लहान मुलं घरात असले की घरामध्ये आपल्या मेकअपच्या वस्तू एकही छान राहत नाही. मुलांनी बघितलं की मुलं घेतात, तोडतात, फोडतात, इकडं तिकडं टाकतात. आणि सही अशीच करते, काही दिसले का लगेच घेते, पण खराब नाही करत, पण मग घेते. लहान मुलांच्याकडे एखादी वस्तू गेली का ते सोडतही नाही लवकर. तर हे बघा, काल मी सगळं काढलं ना तर सगळं तिने डायरेक्ट बॅग ओतून दिली. म्हटले जाऊ द्या, आपण येणार सगळं व्यवस्थित ठेवू. तर सगळे काही तुमच्याशी मी बोलते, पण मग सॉरी सगळं म्यूट करायला लागलं, कारण खूप जास्त नॉईज होता बाहेरचाच, त्यामुळे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि आज आहे ना माझ्याकडं ज्वेलरी कोणकोणते आहे, माझ्याकडं मंगळसूत्राचे पेंडेल कोणते किती आहे, सगळं तुमच्यासोबत शेअर करते. माझ्याकडं सेट किती आहे सगळं आज तुम्हाला माझ्या थोड्याशा ज्वेलरी, थोड्या मेकअपच्या वस्तू, मी मेकअप करण्यासाठी कोणतं प्रोडक्ट वापरते, सगळं काही तुमच्यासोबत आज मी शेअर केलेले आहे. आणि ह्या बॉक्समध्ये सगळ्या माझ्या बेंगल्स आणि मी असे न्यूजपेपरमध्ये सगळे काही असे छान मस्त पॅकिंग करून ठेवलेले आहे, म्हणजे त्याची पॉलिश जात नाही, धूळ बसत नाही, व्यवस्थित नव्याच्या नवे राहतात न्यूजपेपरमध्ये असले की. त्यामुळे मी असेच आहे ना बॉक्समध्ये सगळे न्यूजपेपरमध्ये आपले बँगल्स आहे ना, जसे आपल्याला दुकानदार पॅकिंग करतो ना त्याप्रमाणे पॅकिंग करून त्यामध्ये ठेवते. म्हणजे परत नेक्स्ट कोणाचं लग्न असलं, काही कार्यक्रम असला का तेच यूज करता येईल अशा प्रकारे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
तर आणि मेकअपसाठी मी लॅक्मीचंच आहे ना, तर आपली रोज फेस पावडर, आपलं लॅक्मीचंच कॉम्पॅक्ट, लॅक्मीचं ओलियाचं पॅनकेक. तर पटकन आपल्याला मेकअप करायचं असेल, पॅनकेकनेही छान मस्त मेकअप बसतो. लॅक्मेचीच ना आम्ही CC cream घेऊन आलेले, प्रायमर. तर असाच माझा, मी जास्त काही मेकअपचे प्रोडक्ट वापरत नाही, एवढ्याच आपल्या याच्यामध्ये मेकअप करते. आणि काजळ, आयलायनर लावलं मम्मीलाही आवडत नाही, त्यामुळे मी काजळ, आयलायनर लावतच नाही मेकअपमध्ये. आणि एवढे सगळे काही माझ्याकडं मंगळसूत्र आहे, तर वेगवेगळ्या प्रकारचे. तर हे सगळं काही म्हणजे नकली आहे, सोन्याचं नाही आहे याच्यामध्ये काही, कारण आता कोण सोन्याचं घालतं ना. तर सगळे काही आपले छान मस्त मार्केटमध्ये वेगवेगळे डिझायनर पोत येतात, तेच सगळे काही घेतात आणि तेच घालतात. तर आवरता आवरता बाहेर मग आपला पाऊस तर आलेलाच होता आणि आता तर खूप जोरात आला होता. सई लगेच तिकडं पाऊस बघण्यासाठी गेली. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हा सगळ्यांना बाय बाय.